आंबेगाव तालुक्यातील महा -ई - सेवा केंद्रात होते नागरिकांची लूट. 2 जानेवारी रोजी घोडेगाव तहसीलदार कार्यालय या ठिकाणी तहसीलदार साहेबांची भेट घेऊन भाजप नेते जनसेवक संजयभाऊ थोरात यांनी आंबेगाव तालुका व मंचर शहरातील ठराविक महा -ई - सेवा केंद्राकडून नागरिकांची आर्थिक लूट होण्यासंदर्भात निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की, आंबेगाव तालुका व मंचर शहरातील काही महा -ई - सेवा केंद्र अतिशय चांगलं काम करत आहे, परंतु ठराविक असे महा -ई - सेवा केंद्र आहे जे नागरिकांकडून आवाच्या सव्वा पैसे आकारतात. ऑनलाईन फॉर्म भरणे किंवा इतर गोष्टी करण्यासाठी 100 ते 200 रुपये ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी 1000 ते 2000 रुपये घेतले जातात. तसेच त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे दरपत्रक लावलेले नाही. आपण या सर्वांना दरपत्रक त्वरित लावण्यास सांगा. तसेच योग्य पैसे हे सर्वसामान्य नागरिकांकडून घेण्यास सांगा. जो महा -ई - सेवा केंद्रावाला असे करणार नाही त्यावर कडक कारवाई करून त्यांचे लायसन रद्द करा. यावर तहसीलदार साहेबांनी विश्वास दिला आहे की त्वरित आम्ही सर्वांना पत्रक काढून दरपत्रक त्यांना लावायला सांगू. तसेच योग्य पैसे नागरिकांकडून घ्यायला सांगू. जर कोणी असा आढळला तर आम्हाला त्वरित संपर्क करून सांगा, त्याच्यावर योग्य ती कारवाई आमच्या माध्यमातून केली जाईल असा शब्द त्यांनी दिला.
मंचर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये मंचर शहरातील व तालुक्यातील अनेक लोक तक्रारी घेऊन येत असतात. त्यापैकी खऱ्या अर्थानं मंचरमधील जी ई सेवा केंद्र होती, गव्हर्नमेंटने खऱ्या अर्थानं लोकांच्या सुविधा करता आणि सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा बाकीच्या महिला असतील या वर्गासाठी सुविधा करून दिली, त्यांनाही उत्पन्न मिळावं आणि लोकांचाही वेळ वाचावा हा उद्देश होता. पण त्याच्यामध्ये काही जी ई सेवा केंद्र आहेत, सगळीच नाहीत पण बऱ्यापैकी काही जे आहेत त्यांनी अगदी 1000 रुपयापर्यंत लोकांचे जिथं 100 रुपये फी आकारायला पाहिजे, 200 आकारायला पाहिजे, त्या ठिकाणी हजार हजार रुपये फी लोकांकडनं आकारत अशा कंप्लेंट आमच्या कानावरती आल्या होत्या. त्याची खातरजमा आम्ही केली. त्यानंतर आजला माननीय तहसीलदार साहेब यांना भेटलो, त्यांच्या कानावरती या तक्रारी घातल्या. त्यांनी आश्वासन दिलं की आपण जे रेट चार्ट गव्हर्नमेंटने जे दिलेत ते प्रत्येकी सेवा केंद्राला लावून टाकू. कुठल्या कामाला किती पैसे द्यायचे याचा रेट चार्ट आहे तो त्या ठिकाणी लावला जाईल असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं आहे.